मग याच्यानंतर दुसरा टप्पा पॅन्थर नंतर आला, तो होता नामांतराचा टप्पा. नामांतरामध्ये म्हणजे लॉंग मार्च झाला कवाड्यांचा किंवा इतर ज्या मुवमेंट होत्या तिथे नामांतराच्या वेळेस तुम्ही पण तिथे ॲक्टिव्हली होता. तुम्हाला वाटतं की पॅन्थरची पुढचा टप्पा होता नामांतराची चळवळ?
हा, तर पॅन्थरचा जो दुसरा टप्पा होता तो नामांतराची मुवमेंट ही मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहिली. 17 वर्षापर्यंत सातत्यानं मोर्चे निघत राहिले. आणि एकतर नामांतराला पाठिंबा देणारा एक सोशलिस्ट, कम्युनिस्ट आणि काँग्रेसमध्ये असणारे आणि अनेक बीजेपीमध्ये असणारे सुद्धा लोक. कारण नामांतराचा जो लॉंग मार्च झाला कवाडे सरांचा आणि माईसाहेब आंबेडकरांच्या सोबत आम्ही आंदोलन करण्यासाठी औरंगाबादला गेलो. आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी आम्हाला ट्रेनमधून उतरल्याबरोबर आम्हाला पकडलं आणि आम्हाला टाकलं या नाशिकच्या जेलमध्ये. थोडं प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे ते जेलमध्ये होते. तुला बीजेपीचा नामांतराला पूर्णपणे पाठिंबा होता. तर अशी एक भारतीय दलित पॅन्थर आणि नामांतरवादी कृती समिती अशा पद्धतीची नामांतरवादी कृती समिती होती. त्यामध्ये बाबा आढाव होते आणि अनेक लोक महाराष्ट्रातले सगळे सोशलिस्ट, कम्युनिस्ट असणारे सगळे होते. पण भारतीय दलित पॅन्थरचं सहकार्य घेतल्याशिवाय आपल्याला आंदोलन मोठं करता येणार नाही, हे सगळ्या नामांतरवादी कृती समितीला माहिती होतं. आणि आम्हाला माहीत होतं नामांतरवादी कृती समितीची तेवढी मासेसमध्ये ताकद नाही, पण त्यांचा नैतिक पाठिंबा आपल्याला आहे, ही गोष्ट फार मोठी आहे. आणि सवर्ण समाजातल्या अनेकांचा आपल्या नामांतराला पाठिंबा आहे, हे मुख्यमंत्र्यांना सांगण्यासाठी आम्हाला नामांतरवादी कृती समिती आवश्यक होती. आणि मग भारतीय दलित पॅन्थर आणि नामांतरवादी कृती समिती असे मोर्चे आम्ही अनेक वेळेला काढलेले आहेत. आमच्या मोर्चामध्ये, आमचा म्हणजे सर्वांचा मोर्चा असायचा, पण लोक सगळे जास्त आमचेच असायचे, पॅन्थरचे लोक असायचे. तर तोही नामांतराच्या चळवळीचा तो मोठा टप्पा होता.